चंद्रपूर जिल्ह्यात नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी होत आहे मतदान. वरोरा नगरपरिषद निवडणुकीसाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केले मतदान. चंद्रपूर जिल्ह्यात नऊ नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. त्यापैकी एक असलेल्या वरोरा नगरपरिषद निवडणुकीसाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सकाळी लवकर पोहोचत मतदान केले. खासदार धानोरकर यांनी सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन करत मतमोजणीत गुलाल आपलाच असेल असा दावा केला.
आज मतदानाचा दिवस खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी होत आहे आणि या उत्सवात आपण सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींनी सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत जो मतदानाचा अधिकार दिला त्या अधिकाराची योग्य अशी अंमलबजावणी आजच्या मतदानाच्या दिवशी आपण सगळ्यांनी करावी. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा आहे, आमचं पॅनल आहे आणि नक्की या वरोरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असणारं आमचं असं पॅनल आहे. आणि मला विश्वास आहे की शंभर टक्के सत्ता आमची या नगरपालिकेवरती बसणार आहे. उद्या विजयाचा गुलाल आम्ही सगळेच जण या ठिकाणी उधळणार आहोत.